नमस्ते प्रेक्षकांनो, संजय निकम ह्या कवीने पाठवलेले एक कवि कविता रात्री माझं गाव विकताना पाहिलं ही मला राशीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवावी असं वाटतंय. अत्यंत सुंदर अशी कविता आहे, ज्याचे विचार हे माझ्या मतांशी मिळते जुळते आहेत आणि माझ्या असंख्य अशा मैत्रिणी आहेत की ज्यांचे पण हेच विचार आहे. आणि आम्हाला असं वाटतं की ह्या सगळे जे काय सध्या विधानसभेचं राजकारण सुरू आहे यात निश्चित बदल व्हावा आणि तो कसा असावा तर त्याच्या त्याचं हे त्याची ही कविता आहे एक मतदार या नावाने. तर ऐका कविता, रात्री माझं गाव विकताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. कुठे हजारात कुठे पाचशेत बर्बाद होताना पाहिलं. गावाला घडवण्याचे आमिष दाखवून गावाला घडवण्याचे आमिष दाखवून गाव मटण आणि दारूत बुडताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. इतक्या दिवस इतक्या दिवस साड्या ओढणारे अचानक साड्या वाटताना दिसले. मटणाच्या तुकड्यात दारूच्या बाटलीसाठी गरिबाला मी लाचार होताना पाहिलं. रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. पैशापुढे स्वाभिमान स्वतःचा विकताना पाहिला. पैशापुढे स्वाभिमान स्वतःचा विकताना पाहिला. पुन्हा गरीब बिचारा गरीबच राहिला. त्याच्या डोळ्यातला तो निर्दयी स्वार्थ मी माझ्या डोळ्यांनी पाहिला. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझा गाव विकताना पाहिला. गरिबांना पायदळी तुडवणारा गरिबांना पायदळी तुडवणारा आता त्याच्या पाया पडताना दिसला. गरिबांच्या झोपडीकडे जाताना त्याचे जोडे केवढे घासले, पण वरवरच्या प्रेमाचा डाव मी त्याच्या तोंडावर पाहिला. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझा गाव विकताना पाहिला. लोकशाही ढाब्यावरच बसवून त्याने तोडलेत गरिबांचे लचके. लोकशाही धाब्यावरच बसवून त्याने तोडलेत गरिबांचे लचके. आज दडपशाही मतदानाला आणली. गावांच्या स्वप्नांची सुंदर रांगोळी त्या फुकट वाटलेल्या दारूनेच धुतली. त्या वाहणाऱ्या विषारी दारूत आज माझं गावही वाहिलं. मटणाच्या रस्त्या रस्स्यापायी पुन्हा पाच वर्ष गरीबच राहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. कुठे हजारात कुठे पाचशेत बर्बाद होताना पाहिलं. आणि रात्री मी गाव माझं विकताना पाहिलं. एक मतदार. फार सुंदर अशी ही कविता आहे आणि निश्चित निश्चितच लोकांनी किंवा मतदारांनी याचा विचार करावा अशी माझी कळकळीची विनंती राशीच्या माध्यमातून मी करते. आणि राशी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट जरूर करा ही विनंती पण करते. नमस्ते राशी.